अरे थांब थांब, पहिला फाईन देख, पहिला फाईन. नमस्कार मित्र, आज आपण येलेत नकाने गावमा. आठे भैरवनाथ महाराजनी यात्रा शे. मंदिरना बाजूमा कैलासवासी दादाभाऊ काशीनाथ पाटील यसना फोटोले हार चढाई राहतात. त्यांना बाजूमा तगतरावनी तयारी चालू होती. तोपर्यंत बाकी जत्रा दखिली. या शेत शेव जिलबीना दुकान. आते तर काय आठे जास्त गर्दी दिशीन नाही, पण रातले आठे पाय ठेवाले पण जागा नाही रास. आणि मग तगतराव गावमा फिरणं, त्यासाठी गाव दरवाजा माईन जाणं पडस आणि ग्रामदैवत भैरवनाथ महाराज ना मंदिरले पाच चक्कर मारणा पडतस. या पाच चक्कर गावमधला प्रतिष्ठित माणसे तगतरावर बशीसन मानतस. त्यानंतर हाजरीले सुरुवात होईनी. हाई तर फक्त हाजरी शे, खरा तमाशा तर रातले रास. हाजरी व्हानंतर आम्ही सर्व मित्रसनी शेव जिलबी खाली आणि जत्रा फिरनो आणि त्यानंतर घराच. तर मित्रसो, हा पहिला ब्लॉग कसा वाटना नक्की कमेंट करी सांगा.
ते काढले का बरोबर आपण?